नमस्कार मी ऋतुजा ह्या बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी जर आपल्याला संपूर्ण कोकणातील आणि मुंबईतील लोकप्रिय जे पी आर चॅनलचं आपलं कोकण हे चॅनल जर दिसत नसेल तर आजच आपल्या जवळच्या केबल ऑपरेटरशी संपर्क साधा आणि जाहिरातींसाठी सुद्धा खाली दिलेल्या नंबरवरती नक्की संपर्क साधा सदोतीस कोरले जिल्हा रायगडमधल्या जिल्हा परिषद गटातील निवडणूक निकालानंतर मतमोजणी प्रक्रियेवरती गंभीर आक्षेप घेण्यात आले उमेदवार अॅडव्होकेट मनस्वी मनेश महेश मोहिते है, यांनी एम फोर फॉर्मवरच्या स्वाक्षऱ्यांचा अभाव ईव्हीएम आकडेवारीतली तफावत आणि प्रक्रियाभंगाचे आरोप करत महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोग यांच्याकडे तक्रार दाखल केली आहे फेर मतमोजणीचा अर्ज फेटाळण्यात आल्यानं संशय अधिकच गडद झाल्याचं सुद्धा त्यांनी म्हटलंय संबंधित अधिकाऱ्यांना निलंबित करून चौकशी करावी आणि निष्पक्ष फेरमतमोजणी करावी अशी मागणी त्यांनी केली आहे आयोगाच्या भूमिकेकडे कोरले गटाचा आता लक्ष लागून आहे निवडणुकीची मतमोजणी प्रक्रिया जी आहे जी प्रक्रिया पार पाडत असताना कमालीच त्याच्यामध्ये अंदाबुंदी कारभार कमालीची मतमोजणीच्या आकडेवारीमध्ये अफराथफरी झाल्याचा आमचा आक्षेप आहे व्ही एम फॉर्म व्ही एम फोर नावाचा एक फॉर्म असतो तो भरत असताना त्या फॉर्मवरती मतदानाची उमेदवारांची आकडेवारी लिहिल्यानंतर त्या आकडेवारीच्या खाली पर्यवेक्षकाची सही आणि त्याच्या खाली मतमोजणी प्रतिनिधीची सही ही कंपल्सरी आवश्यक आहे या संपूर्ण प्रक्रियेमध्ये फक्त आकडेवारी लिहिली गेली पर्यवेक्षकाची सही केली गेली परंतु ती आकडेवारी कुठेही मतमोजणी प्रतिनिधीकडून व्हेरीफाय करून, करून त्यांच्या स्वाक्षऱ्या त्याच्यावरती घेतलेल्या नाहीत जो मुळातच निवडणूक आयोगाने दिलेल्या मार्गदर्शक तत्वांचा नियमांचा भंग आहे त्याच्यामुळे जर अशा पद्धतीने आकडेवारी भरली असेल तर ती मतमोजणी प्रक्रिया ही संपूर्णपणे इनव्हॅलिड प्रक्रिया आहे त्याच्यामुळे ती फेरमतमोजणी व्हावी असा आमचा आक्षेप आहे तसं आम्ही मान्य उच्च न्यायालयामध्ये फाईल केलेलं आहे आणि त्याचबरोबर आयुक्त महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोग यांच्याकडे सुद्धा अधिकारी जर अशा पद्धतीने त्यांच्या मनमानी पद्धतीने जर फॉर्मची निर्मिती करत असतील तर अशा अधिकाऱ्यांवरती सुद्धा गुन्हा दाखल करावा त्यांना निलंबित करावा आणि त्यांच्या व्यतिरिक्त नवीन स्टाफ नेमून त्या ठिकाणी फेरमतमोजणी करावी अशी विनंती आम्ही केलेली आहे मला निश्चितपणाने खात्री आहे की माझ्या या मागणीला हे ये यश ये येईल आणि मान्य उच्च न्यायालय सुद्धा आमच्या बाजूने त्या ठिकाणी निर्णय देईल